नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावण महिन्याच्या शनिवारी करा हे 5 उपाय, महादेव आणि शनिदेव होतील प्रसन्न. श्रावण महिन्यात सोमवार शुक्रवार प्रमाणे शनिवार देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस भगवान शिव आणि शनिदेव या दोघांनाही समर्पित आहे. यावेळी भक्तांनी नियमांचे पालन करून मनोभावी उपाय केल्यास शनिदेव प्रसन्न होतील. शनी साडेसातीच्या कारणामुळे ज्या लोकांना त्याच्या कौटुंबिक जीवनात आणि नोकरी व्यवसायात अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे, त्यांनी हे उपाय करणे फायदेशीर मानले जाते. श्रावण महिन्याच्या शनिवारी हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतील आणि व्यक्तीच्या जीवनातील ताण कमी होऊ शकतो. आणि जाणून घ्या शनिवारी कोणते उपाय करायचे. नंबर 1, शिवलिंगावर काळ्या तिळाने अभिषेक करा. शनिवारी सकाळी शिवलिंगावर काळे तीळ आणि पाण्याने अभिषेक करा. शनिवार आणि शनी यांचा काळ्या तिळाशी खोल संबंध असल्याचे म्हटले जाते. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकून त्याचा शिवलिंगावर अभिषेक करा. यामुळे पापांपासून, शनिदोषापासून आणि आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते. शनी साडेसाती दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. नंबर 2, अपराजित फुलाचा वापर. श्रावण महिन्यात शनिवारी शिवलिंगावर निळे फूल किंवा शमीची पाने अर्पण केल्याने शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. ज्यांच्या कुंडलीत शनीची साडेसाती किंवा ढय्या आहे त्यांनी हा उपाय करणे खूप फायदेशीर ठरते. शास्त्रामध्ये शनिदेवाचे फूल म्हणून अपराजिता फुलाला मानले जाते. पूजा करतेवेळी शमीची पाने अर्पण केल्याने शनिदोष दूर होतो आणि शनिदेव प्रसन्न देखील होतात अशी मान्यता आहे. नंबर 3, मोहरीच्या तेलाचा दिवा. श्रावण महिन्यातील शनिवारी सकाळी शिवलिंगाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. हा दिवा शिवलिंगाच्या उजव्या बाजूला लावावा. तसेच ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा 10 किंवा 108 वेळा जप करावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, त्यासोबतच आजार आणि अडथळ्यांपासून संरक्षण होते. नंबर 4, दूध आणि केशर. श्रावण महिन्यातील शनिवारी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध गाईच्या तुपात थोडेसे केशर मिसळून मंत्रासह शिवलिंगावर अर्पण करावे. जर वैवाहिक जीवनात सतत भांडणे, मतभेद किंवा वियोगाची परिस्थिती असल्यास हा उपाय करणे फायदेशीर ठरू शकते. केशर आणि दुधाच्या मिश्रणाने लक्ष्मी तत्व सक्रिय करते, त्यामुळे संपत्ती आणि समृद्धीचा प्रवाह वाढतो. नंबर 5, शनिवारी शमीची पूजा करणे. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी सर्वात पवित्र महिना मानला जातो. तर शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील शनिवारी जर शमीची पूजा केल्याने शनीच्या वेदना, साडेसाती, ढय्या आणि सर्व अडथळ्यांपासून मुक्तता मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.